नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास भरती मागील दोन हजार तेवीस मध्ये आलेली होती. एस सी बी सी आरक्षणामुळे ती स्थगित करण्यात आली, रद्द करण्यात आली. आता याची नवीन जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. याचा जो ड्राफ्ट आहे मित्रांनो तर तो प्रकाशित झालेला आहे. फक्त याच्यात दिनांक टाकलेला नाही, म्हणजे जेव्हा ही जाहिरात येईल ऍक्च्युली त्याच्यात फक्त दिनांक भरायचे असतील आणि ही लगेच जाहिरात जी आहे तर ती येऊन लागेल. बघा इथं दिनांक डॅश सप्टेंबर दोन हजार चोवीस, तर आता सप्टेंबर तो निघून गेलेला आहे, तर ऑक्टोबरच्या पहिल्या एक आठवड्यात आपल्याला ही जी जाहिरात आहे संपूर्ण ही बघायला मिळणार आहे. तर या जाहिरातीमध्ये काय काय बदल झालेले आहेत, कोणते कोणते नवीन पद ऍड झालेले आहेत, त्या पदांची संख्या किती असणार आहे, त्या पदांसाठी पात्रता काय असणार आहे, या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि हा एक व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात कोणतीही शंका जी आहे तर ती राहणार नाही, म्हणून शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा हे विविध पदं असणार आहेत, तर याच्यामध्ये दोन एक अशी पदं आहेत ना मित्रांनो, ते नवीन ऍड झालेली आहेत. तर ती दोन पदं मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगून देतो. तत्पूर्वी आपल्या सरळ सेवा भरतीसाठी आपण बॅच लॉन्च केलेली, जी बॅच तुम्हाला आगामी आदिवासी विकास भरती, लेखा कोषागारे भरती, अन्न औषध प्रशासन विभाग भरती, महानगरपालिकेचे भरती या सर्व भरत्यांसाठी फार कामी येणार आहे. म्हणून तुम्ही जर तयारी करत असाल सरळ सेवेची तर तुम्ही ही बॅच जी आहे तर ती नक्की जॉईन केली पाहिजे. अधिक माहितीसाठी तुम्ही या आपल्या या ज्या दिलेल्या नंबर्स आहेत याला संपर्क साधू शकता, जे तुम्हाला कोर्स विषयी अधिक माहिती देतील. आणि जर तुम्हाला आदिवासी विभागामार्फत आलेल्या या भरती संदर्भात काही माहिती पाहिजे असेल मित्रांनो तर त्यासाठी तुम्ही कमेंट करा, ते कमेंट आपण बघून नक्कीच त्याच्यावर उत्तर आणि व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर दोन नवीन पद ऍड झालेली आहेत जे मागील दोन हजार तेवीस मध्ये नव्हती. कोणतं पद आहे? सगळ्यात आधी पहिलं पद आहे मित्रांनो कनिष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी, जे आधी नव्हतं आणि ते कोणालाही अप्लाय करता येणार आहे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. पात्रता त्याची एनी डिग्री असणार आहे. एस तेराचं त्याचं वेतन आहे मित्रांनो. एस तेराचं वेतन असल्यामुळे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे असं त्याचं वेतन असणार आहे. खूप चांगलं असं वेतन असणार आहे. आणि याच्या एकवीस जागा आहेत डायरेक्टली. किती? एकवीस जागा आहेत. ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर आहे असणार आहे तो. एकवीस जागा आहेत, म्हणजे त्याही खूप चांगल्या ज्या जागा आहेत तर त्या आलेल्या आहेत. पुढे आणखी एक पद होतं, हा एक पद आहे ते इथं पुढे मेन्शन केलेले मी पण सांगून देतो. कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑफिसर, तर प्रोजेक्ट एकचं कॅमेरामॅनचं एक पोस्ट आलेलं आहे, ती पण एक छान पोस्ट आहे, तर ते पण त्याच्याविषयीची पण आपण माहिती जी आहे तर ते पुढे बघणारच आहोत. आता परीक्षेचे जे वेळापत्रक आहे मित्रांनो, अजूनही यांनी डेट्स आपल्याला दिलेले नाहीत, पण तुम्ही बघा फक्त इथं डेट्स भरायचे त्यांना, जे डेट्स भरल्या तर त्यांचं काम संपून गेलं. ही अशीची अशी जाहिरात येणार आहे, याच्यामध्ये फक्त डेट्स जे आहेत तर त्या नवीन टाकून भेटतील आपल्याला. पहिलं पद असणार आहे याच्यात मित्रांनो वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर. या जाहिरातीमधील सगळ्यात महत्वाचं पद आहे मित्रांनो, सगळ्यात उंच पद, सगळ्यात जास्त सॅलरी वाला पद तुम्ही म्हणू शकता त्याला, चांगली सॅलरी आहे. एच चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, म्हणजे ती आपली P S I, S T I, S O यासारखं पेमेंट आहे मित्रांनो. एकूण सात जागा असणार आहे आणि एस सी बी सी साठी एक जागा इथं ऍडजस्ट केलेली आहे मित्रांनो. एस सी बी सी साठी एक जागा इथं असणार आहे, बाकी ज्या ज्या जागा आहेत तर ते त्या पद्धतीने ऍज युज्युअल असणार आहे. याच्यासाठी आपण वाटल्यास एक सेपरेट व्हिडिओ घेऊया, एस सी साठी किती, एस टी साठी किती. आता फक्त मी तुम्हाला एक ओव्हरऑल जो आकडा आहे तर तो सांगून देतो फक्त. पुढे संशोधक सहाय्यक रिसर्च असिस्टंट, तर याच्या मित्रांनो किती जागा आहेत? चार जागा आहेत आणि याची वेतन श्रेणी एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी याची वेतन श्रेणी असणार आहे. पुढचा आहे उपलेखापाल मुख्य लिपिक, डीपीटी अकाउंटंट आणि हेड क्लर्क याची पोस्ट आहे. याला पण मित्रांनो एस तेराचं खूप चांगली सॅलरी आहे, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं आहे आणि याच्या सोळा जागा आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, इथं वेगवेगळ्या पद्धतीच्या जागा असतील मित्रांनो. पहिले असतील नाशिक हेडक्वार्टरच्या, कारण की नाशिकला त्याचं मुख्यालय आहे ना. मग अमरावतीला काही जागा असतील, हा काही जागा आपल्याला ठाण्याला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या विभाग असतील आणि त्या विभागामध्ये जागा असतील. या कोणत्या तरी एकाच विभागामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता आणि सगळ्यात जास्त जागा या नाशिकमध्ये असतील, कारण की नाशिकमध्ये मुख्यालय आहे त्याच्यामुळे. पुढे आदिवासी विकास निरीक्षक याची एकच जागा आहे मित्रांनो आणि ही ओपनला गेलेली ही जागा. याचं पेमेंट पण चांगलं आहे, एच तेराचं पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे असं चांगलं पेमेंट आहे याला. पुढे सिनियर क्लर्क आणि स्टॅटिस्टिक असिस्टंट याचं एक पद असणार आहे, याला एकसष्ट जागा आहेत, म्हणजे खूप चांगल्या जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. एस एट ची वेतन श्रेणी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर ही वेतन श्रेणी आहे. पुढचं पाहणार आहोत लघु टंक लेखक, याच्या तीनच जागा आहेत मित्रांनो, याची वेतन श्रेणी एस एट आहे. पुढे गृहपाल पुरुष एस चौदा, म्हणजे बघू शकता P S I S T I S O लेवलचा तो जाऊन लागलेला आहे, चौदा पद आहेत पुरुषांसाठी. त्याच पद्धतीने स्त्रियांसाठी दहा पद आहेत, म्हणजे चांगले पद आहेत गृहपालचे, वॉर्डनचे. पुढे आदिवासी विकास निरीक्षक ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर, तर याच्या या ज्या आहे आपल्याला अधीक्षक पुरुष मित्रांनो, अधीक्षक पुरुष हे इथं हे काही नाही, इथून हे घेतलेले आपण. अधीक्षक पुरुष याच्या ज्या आहेत जवळपास नऊ जागा आहेत, किती? नऊ जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुढे आहे अधीक्षक स्त्री, अधीक्षक स्त्रीसाठी किती जागा आहेत मित्रांनो? सतरा जागा आहेत, सतरा, म्हणजे त्याही चांगल्या जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुढे आहे ग्रंथपाल, तर या ग्रंथपालसाठी एस एट ची वेतन श्रेणी आहे आणि याच्या चोवीस जागा आहेत मित्रांनो, किती? चोवीस जागा असणार आहेत ग्रंथपालच्या. पुढे आहे प्रयोगशाळा सहाय्यक, हे महत्वाचं पद आहे कारण की याला I think दहावीच आहे आणि याच्यामुळे खूप सारे मुलं याच्यात अप्लाय करू शकतात. प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट याची वेतन श्रेणी एस सिक्स आहे, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढी वेतन श्रेणी आणि याच्या जवळपास बारा जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. वयोमर्यादा काय असणार आहे मित्रांनो? अठरा ते अडोतीस.
अठरा ते अडोतीस, पण तुम्हाला माहिती आहे कॅटेगरीसाठी त्रेचाळीस आणि दिव्यांग माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस पर्यंत वयाची मुदत भेटते. इथं काय आहे, एक दहा दोन हजार चोवीस ला वयाची अट इथं मोजली जाणार आहे. पण इथं एक आणखी पण एक महत्वाचा बदल करण्यात आलेला आहे, जे दोन हजार तेवीस मध्ये ज्यांनी अप्लाय केलेलं होतं आणि ज्यांचं वय निघून गेलेलं आहे त्यांना एक संधी इथं जी आहे तर ती देण्यात येणार आहे. हा पण एक महत्वाचा पॉईंट तुम्ही नोट करा. आता आपल्याला एक एक करून काय करायचं मित्रांनो, हे बघून घ्यायचे अर्हता काय असणार आहे प्रत्येक पदांसाठी, ती फार महत्वाचं आहे. पहिलं जे पद होतं तर ते आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. याच्यामध्ये काय म्हटलेलं त्यांनी, कला, विज्ञान, वाणिज्य, विधी किंवा मान्यता प्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा शारीरिक शिक्षण शास्त्राची पदवी. पण ती कशी पाहिजे मित्रांनो, सेकंड क्लासमध्ये पास पाहिजे तुम्ही, द्वितीय श्रेणीमध्ये तुम्ही पास पाहिजे. आता इथं कन्फ्युजन सगळ्यात खतरनाक हेच आहे मित्रांनो, या विज्ञानमध्ये इंजिनिअरिंग येतं का नाही हे एक महत्वाचं कन्फ्युजन आहे. याच्यासाठी आपल्याला त्यांना कॉलच करावा लागणार आहे, कारण की हे इथं काही कळणार नाही आपल्याला विज्ञानमध्ये येतं का नाही. पुढे संशोधक सहाय्यक मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करीत आहे, परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी शास्त्र यांपैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारास प्राधान्य इथं असणार आहे. इथं पदवी जी आहे तर ती चालणार आहे, परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी शास्त्र यांना प्राधान्य देण्यात येईल. पुढे उपलेखापाल मुख्य लिपिक जे विद्यापीठाची पदवी धारण करीत आहे, परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षण शास्त्रातील पदवी यांना जे आहे इथं प्राधान्य राहील. पुढे आदिवासी विकास निरीक्षक, याच्यात पदवी इथं म्हटलेली आहे मित्रांनो, इथं फक्त कोणतीही पदवी जी आहे तर ती चालणार आहे. पुढे आहे वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिकी, मान्यता प्राप्त विद्यापीठांची पदवी, परंतु याच्यात काही पदांना प्राधान्य देण्यात येईल अर्थशास्त्र, गणित, सांख्यिकी या विषयांसाठीचे. पुढचा आहे लघु टंक लेखक. आता लघु टंक लेखक साठी काय पाहिजे मित्रांनो, एस एस सी दहावी पाहिजे. पुन्हा शासकीय लघु टंकलेखनाचा वेग ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टंकलेखनाचा वेग हा चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी टंकलेखनाचा वेग थर्टी मिनिट्स असा इथं पाहिजे. लक्षात घ्या, ऐंशीच तुमचं लघु लेखनाचं सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला, पुन्हा चाळीसच मराठीचं पाहिजे आणि तीसच सॉरी चाळीसच इंग्रजीचं आणि तीसच हे मराठीचं पाहिजे. आणि हे सगळे अँड आहेत मित्रांनो, अँड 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 म्हणजे हे सर्व पाहिजेत. तुम्ही म्हणाल की माझ्याकडे फक्त मराठीचं आहे, माझ्याकडे फक्त इंग्रजीचं आहे, असं चालणार नाही. इथं सर्वच्या सर्व तिन्ही सर्टिफिकेट तुम्हाला लागतील. पुढे अधीक्षक स्त्री आणि पुरुषसाठी काय पाहिजे, समाजकार्य, समाज कल्याण प्रशासन, आदिवासी कल्याण, आदिवासी प्रशासन शाखेतील तुमच्याजवळ पदवी पाहिजे. म्हणजे इथं कोणतीही पदवी चालणार नाही मित्रांनो, फक्त एक स्पेसिफिक पदवी जी आहे तर तुम्हाला इथं लागणार आहे. गृहपालांसाठी काय पाहिजे मित्रांनो, समाजकार्य, समाज कल्याण, आदिवासी कल्याण या शाखेतील विद्यापीठांची पदव्युत्तर पदवी धारण केलेला, लक्षात घ्या मास्टर ग्रॅज्युएशन इथं तुमचं पूर्ण पाहिजे असं इथं म्हटलेलं आहे.
पुढचं ग्रंथपाल, ज्यांनी एस एस सी परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि ज्यांनी ग्रंथपाल प्रशिक्षण यांमधील शासन मान्यता प्राप्त महाविद्यालयांचे अथवा संस्थेचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे, परंतु ग्रंथपाल शास्त्र यांमधील पदविका धारण करणाऱ्या आणि किमान दोन वर्षांपेक्षा कमी नाही इतका ग्रंथपाल कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना पसंती इथं राहणार आहे. पहिले तर काय पाहिजे आपल्याला मित्रांनो, दहावी पास पाहिजे. दहावी पास असल्यानंतर तुमच्याकडे ग्रंथालय याच्यामधील एक डिग्री पाहिजे आहे, महाविद्यालयीन प्राप्त, ते इथं लागणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल याच्यासाठी दहावी पाहिजे आणि तुमच्याकडे ग्रंथपाल प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र जे आहे तर तिथं पाहिजे आहे. पुढचं प्रयोगशाळा सहाय्यक, हे सगळ्यात सिंपल पद आहे मित्रांनो. दहावी वाले कोणी अप्लाय करू शकतात, दहावी बस, दहावी पास, काहीच म्हटलेलं नाही एवढं पास पाहिजे तेवढं पास पाहिजे. पस्तीस टक्के वाला पण इथं अप्लाय करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला जे आहे तर ते इथं बघायचं मित्रांनो, हे एक नवीन पद ऍड झालेलं आहे, कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर. हे पद आधी नव्हतं, हे आता ऍड झालेलं आहे. याची स्पेसिफिकेशन काय ते बघूया. आणि मी सांगतो मित्रांनो, याला फार कमी लोक अप्लाय करतील आणि हे एक महत्वाचं पद आहे. ज्यांच्याकडे याचा अनुभव असेल ना त्यांनी अप्लाय करा, अभ्यास करा, खूप चांगला, शंभर टक्के तुम्हाला या पदामध्ये यश भेटू शकतं. ज्यांच्याकडे उच्च माध्यमिक प्राथमिक प्रमाणपत्र म्हणजेच काय मित्रांनो, बारावी पाहिजे आहे. पुढे काय म्हटलेलं आहे, मान्यता प्राप्त संस्थेची फोटोग्राफी या विषयाची पदविका म्हणजे डिप्लोमा पाहिजे आहे फोटोमध्ये, किंवा प्रमाणपत्र धारण करतात शासन मान्य संस्थेमधील फोटोग्राफी, प्रिंटिंग, एनलार्जिंग त्याच्याशी संबंधित शास्त्र, तंत्रज्ञान इत्यादी ऑडिओ व्हिज्युअल आणि मशीन चालवण्याचा प्रत्यक्ष तीन वर्षांपेक्षा अधिक इतका कमी नाही अनुभव औद्योगिक प्रशासन संस्था शासन मान्यतेतून प्राप्त केला आहे. म्हणजे इथं काय पाहिजे मित्रांनो, एवढं तर पाहिजेच आहे, आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुमच्याकडे अनुभव पाहिजे आहे तीन वर्षाचा, तो कोणत्या कोणत्या क्षेत्रात, तर हे सर्व इथं म्हटलेलं आहे. पण बारावी आणि जर तुम ज्यांचा डिप्लोमा झाला असेल ना फोटोग्राफी याच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी खूप चांगली ही संधी आहे मित्रांनो, कारण की याच्यामध्ये फार कमी लोकच या एलिजिबिलिटी क्रायटेरियाला मीट करू शकतात. पुढचा एक कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, विद्यापीठाच्या कोणत्याही विद्याशाखेतून उत्तीर्ण असलेले किंवा याबाबत शासनाने तिच्याशी समतुल्य असलेले घोषित केलेले अन्य कोणते, म्हणजे काय मित्रांनो पदवी, म्हणजेच काय इथं इंजिनिअरिंग वाले पण अप्लाय करू शकतात, डॉक्टर वाले अप्लाय करू शकतात, फार्मसी वाले अप्लाय करू शकतात, कोणतेही कृषीवाले अप्लाय करू शकतात, कोणी अप्लाय करू शकतात, काही इथं प्रॉब्लेम नाही. उच्च श्रेणी लघुलेखक, याला पण तेच आहे मित्रांनो, तुमच्याकडे लघुलेखनाचं सर्टिफिकेट पाहिजे, टायपिंग पाहिजे, अशा पद्धतीची अर्हता इथं जी आहे तर ती म्हटलेली आहे. आता ही अर्हता आणि पात्रता कधीपर्यंत पूर्ण पाहिजे, तर एक दहा दोन हजार चोवीस पर्यंत तुमची पूर्ण पाहिजे तरच तुम्ही अप्लाय करू शकता, अदरवाईज तुम्ही अप्लाय करू शकत नाही. हे इथं स्पष्ट म्हणून दिलेले आहे. म्हणजे जे मुलं अंतिम वर्षात असतील आणि म्हणतील की मला अप्लाय करता येईल का नाही, एक ऑक्टोबर पर्यंत डिग्री हातात असेल तरच तुम्ही अप्लाय इथं करू शकता.
पुढे परीक्षा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे मित्रांनो, चार विषय असतील इथं ऍज युजल. पहिला कोणता आहे आपला मराठीचा विषय असेल, दुसरा कोणता आहे इंग्लिश असेल, तिसरा कोणता आहे आपला जीएस हा विषय असेल आणि त्याच्यानंतर चौथा कोणता आहे आपल्याकडे रिझनिंग हा विषय असेल. इथं काय असणार आहे, एक प्रश्न दोन गुणांना असणार आहे मित्रांनो, एक प्रश्न दोन गुण. वेळ किती मिळणार आहे, दोन तास, एकशे वीस मिनिटं एवढा तुम्हाला वेळ भेटणार आहे. आणि इथं प्रश्न जर आपण पाहायचे झाले ना मित्रांनो, प्रश्न शंभर प्रश्न असतील, म्हणजे किती झाले हे दोनशे गुण आपल्याला इथं पाहायला झाले. म्हणजे प्रत्येकावर पंचवीस पंचवीस प्रश्न, पंचवीस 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 हे प्रश्न झाले मित्रांनो. आणि प्रत्येक सेक्शन हा पन्नास गुणांसाठी असणार आहे, अशा पद्धतीचा असणार आहे, कोणती निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे. ही परीक्षा पूर्णतः I B P S pattern याच्याद्वारे राबवली जाणार आहे. फक्त जे काही महत्वाची पद आहेत, एक आहे प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर यांच्या एक्झाम मध्ये थोडासा बदल असा आहे मित्रांनो, यांना आहे ना मॅथ नाहीये, मॅथ नाहीये, फार सोपी गोष्ट आहे त्यांच्यासाठी, बाकी सगळं सेम आहे, फक्त त्यांना सामान्य विज्ञान हा विषय मित्रांनो, मॅथच्या ऐवजी सामान्य विज्ञानाचे पंचवीस प्रश्न असणार आहेत त्यांना. ही तर महत्वपूर्ण गोष्ट आहे दोनच पदांसाठी, एक आहे कॅमेरामॅनसाठी आणि प्रयोगशाळा सहाय्यक, ज्याच्यासाठी आपल्याला दहावी पास लागतं, म्हणजे चांगली संधी आहे त्यांना पण. परीक्षा शुल्क विचारायची गरज नाही, नऊशे हजार रुपये. पुढे महत्वाची टीप तुम्हाला लक्षात ठेवायची, उमेदवारास अर्ज करताना अप्पर आयुक्त नाशिक किंवा अमरावती किंवा ठाणे किंवा नागपूर या चार अप्पर आयुक्तांच्या कार्यक्षेत्रातील पदांपैकी एकाच पदांकरता अर्ज करायचा असल्यास कोणत्याही एका अपर आयुक्त कार्यालयासाठी अर्ज करणे बंधनकारक राहील. उमेदवाराच्या पात्रतेनुसार उमेदवार एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज करू शकेल, तथापि प्रत्येक पदांकरता स्वतंत्रपणे अर्ज करणे बंधनकारक राहील आणि याच्यासाठी स्वतंत्रपणे शुल्क देखील तुम्हाला जे आहे तर ते भरावं लागणार आहे. पुढे इथे एक महत्वाची अट त्यांनी इथं टाकून देण्यात आलेली आहे की ज्यांनी मागे तेवीस नोव्हेंबरची जी ऍड आलेली होती मित्रांनो, तर त्याचा फॉर्म ज्यांनी भरलेला होता तर ते फॉर्म आता रिजेक्ट होणार आहेत, सगळे कॅन्सल होणार आहेत आणि याची फीस तुम्हाला परत मिळणार आहे. ही फीस तुम्हाला परत मिळणार आहे. ज्यांनी फॉर्म भरलेले होते आधी त्या सगळ्यांचे फॉर्मचे काय केले जाणार आहे, फॉर्म सगळे कॅन्सल केले जाणार आहेत, सगळ्यांना आता नवीन फॉर्म भरावे लागणार आहेत. आणि ज्यांनी आधी फॉर्म भरले असेल त्यांचे परीक्षा शुल्क तुम्हाला परत भेटेल. त्याच्यासाठी तर ते काही पोर्टल वगैरे ओपन करतील, मग आपली माहिती टाकायची आणि ते आपले सगळ्याच्या सगळे पैसे जे आहेत तर ते आपल्याला परत करून देतील. आता कधी परत करतील याची अजून काही सांगू शकत नाही आपण, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे तर ती आदिवासी विकास विभागामार्फत आलेली ही जाहिरात आहे मित्रांनो. याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही, आता फक्त याच्यामध्ये तारखा ऍड होतील की कधीपासून सुरू होईल आणि कधीपर्यंत संपेल. बाकी ही ऍड ऍज it is असणार आहे, पात्रता सेम असणार आहे, पदांची संख्या सेम असणार आहे, सर्वच्या सर्व गोष्टी याचप्रमाणे ज्या आहेत तर ते असणार आहेत.
तुम्ही देखील सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने सरळ सेवा भरती नॉन टेक्निकल बॅच आपली लॉन्च केलेली, जी येणाऱ्या आदिवासी विकास भरतीसाठी तुम्हाला अधिक उपयुक्त असणार आहे. म्हणून तुम्ही ही बॅच नक्कीच परचेस करा. परचेस करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात, जे तुम्हाला बॅचेस विषयी अधिक माहिती सांगू शकतात. आणि जर तुम्हाला आदिवासी विकास विभागामार्फत आलेल्या या भरतीसाठी काही माहिती पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.